सो मित्रांनो, तुमच्यासाठी एक अजून एक अपडेट देतो मी की आम्ही परत रिटर्न चाललो आहे युटर्न घेऊन. जिथून आपण एंट्री केली ज्या बॅरिगेटमधून, तिथून एंट्री केल्यानंतर आतमध्ये आलो. का? कारण ते स चालू होतं, ओपन होतं म्हणून. पण कधी कधी काय असतं, जर तुम्हाला यायचं असेल हा आपला समृद्धी महामार्ग बघायला आणि ते जर बॅरिगेट बंद असतील ना, तर तुम्हाला एक पर्यायी मार्ग दाखवतो आणि तो मार्ग चालू असतो, फक्त थोडासा खडबडीत आहे आणि असं एकदम रफ थोडासा आपला आहे तो रोड आहे. पण त्या रस्त्यावरून तुम्ही तुमच्या बाईक येऊ शकतात, फोर व्हीलर पण येऊ शकतात. तर तो तुम्हाला रोड दाखवतो. गाड्या बघा, फक्त हे असे हे हे मध्ये हे दगड असतात ना, यांना फक्त सांभाळायचं, कारण काम चालू असल्यामुळे हे मध्ये मध्ये दगड पडतात इकडे. हा बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा इथून आहे, हा वाला जो रोड सरळ जातो तो तिकडे मेन ह्याला बाहेर पडतो, बॅरिगेट लावले तिकडे. मग तुम्हाला आधी पहिला जाऊया इथून, पहिला इथून जाऊया, मग तुम्हाला येताना दाखवतो. हा बघा, फक्त जरा फक्त जरा काय गाडी सांभाळून, कारण माती माती आहे एकदम, त्यामुळे एका जोरामध्ये गाडी आपली गेली पाहिजे. आनंद भाऊ थोडं घाबरतील मला वाटतं, नाही येतील येतील. हा बघा, हा रोड आहे. वा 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 वा, आपली ऑफरोडिंग पण झाली आज. त्यामुळे हा एक त्यांनी पर्यायी मार्ग केला आहे, कारण जर कोण इन केस समजा आलं आणि जर परत बंद दिस भेटलं तर त्याला परत रिटर्न जावं लागेल बिचाऱ्याला, म्हणून ह्यांनी एक उत्तम काम केलं आहे हे पर्यायी मार्गासाठी. आणि हा एक पर्यायी मार्ग त्यांनी दिलेला आहे आणि तो आपल्या बॅरिगेटच्या इथे बाहेर पडतो जाऊन. म्हणजे तुम्हाला सांगतो की इन केस तुम्ही आलात डायरेक्ट आणि जर तुम्हाला इथे बंद दिसलं तर तुम्ही इथून येऊ शकता, म्हणजे आपला समृद्धी महामार्ग पकडायला. आणि सेम परत रिटर्न असंच जायचं असेल तर ह्याच रोडने परत बाहेर पडा. फक्त काय इथे दगडी थोडं आहे त्यामुळे सांभाळून गाड्या. हे बघा, गाडी पूर्ण हलते, हे बघा, म्हणजे अशी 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 होते. त्यामुळे एका हात एक हात सोडूच नका, दोन हाताने घट्ट पकडा हँडल आणि एका जोरामध्ये निघा. फक्त ह्या रस्त्याने येताना ना फक्त एकच कसरत आहे, ती म्हणजे हे ज्या हा बघा हे इथे टर्न आहे, ह्या टर्निंगला ना एवढी खडी टाकली नाही बघा, हे बघा ही वाली, आपल्या बाईक निघून जातील पण फोर व्हीलर, हे बघा फोर व्हीलर मुश्किल आहे.
हां इथे दाखवलं, हे बघा हे वालं, ही जी खडी आहे ना ही बघा, ही ही खूप बेकार आहे. फोर व्हीलर जाऊ शकते, काय प्रॉब्लेम नाही, पण शक्यतो एक दोन माणसं असली फोर व्हीलरमध्ये तर बरं होईल. कारण काय कधी कधी फोर व्हीलर चढत पण नाही पटकन इकडे ह्या खडीमुळे, त्यामुळे बाईक आपल्या निघू शकतात कशा पण. त्यामुळे हे थोडं सांभाळून इथे, कारण काम करायला हे काय टेम्परवारी केलेलं आहे रोड, त्यामुळे काय प्रॉपर बनवला नाही हा रोड, त्यामुळे इथे थोडं सांभाळून. हे बघा मी थोडं पुढे आलो त्या टर्निंगच्या नादात, पण आपल्याला तो जो मागचा टर्न आहे तो घेतला पाहिजे. हे बघा हा हा ब्रिज आहे आपला, ह्याचा रोड आहे समृद्धी महामार्गासमोर हा बघा. पण मी थोडं पुढे आलो, चंदनबाबू बोलतात तिथून रोड आहे बाहेर पडायला, मला वाटलं इथून आहे की काय. आ हा बघा, हे बघा, हा घेतलं, हो दाखवला. हां हे बघा आम्ही आता इथून आलो, इथून येऊन आम्ही हा टर्न असा यू टर्न घेऊन हा बघा आता हा रोडने, आता ह्या रोडने आपण सरळ बाहेर निघायचं. आणि मला वाटतं हा रोड सरळ निघतोय आपल्या हायवेच्या इथे, आपल्या जे बॅरिकेड लावलेले तिकडे. आज एकदम वेगळी राईड, मजा आली. आता रोज आपली गाडी पळवा, हे करा ते करा, चला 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 चला, घाई गडबड, ही आज रिलॅक्समध्ये होते, मस्त मजा येते. वातावरण थोडं दमट असल्यामुळे गरम होते, कारण मी मगाशी येताना कल्याण भिवंडी फाट्याला ना पाऊस आला एकदम अचानक, मी थांबलेलो, त्यामुळे एकदम वातावरण खूप खराब आहे आज. कारण दोन तीन दिवसापासून पाऊस पण लागतोय सगळीकडे, त्यामुळे वातावरणात खूप फरक पडलाय. त्यामुळे काय होतंय, माणसाची पण हेल्थ खूप खराब होते त्यामुळे. सरळ आहे ना माती बघा, ही बघा खूप बेकार माती आहे ही बघा. हां हां सरळ एकदम निघायचं अशा मात्यामध्ये, टर्न बिन काय घेत बसायचं नाही. हो बाहेर आलो आपण. बाबा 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 माल बघा काय टाकला इकडे, जोरदार आहे बघा. केवढे मोठे लोखंडाचे पि हे आहेत बघा पिलर. बघा ही जी माती आहे ना, खूप माती आहे, लाल लाल माती. आनंद भाऊ राहिले, आनंद भाऊ मागे राहिले.
हे बघा, इकडे तुम्ही असं बाहेर पडणार. त्यामुळे तुम्हाला हा बॅरिगेट जर बंद असतील तर लक्षात ठेवा, ह्या रोडने इकडे इकडे तिकडे माती टाकली असं असतं. हा बघा, इथून सरळ बाहेर पडलात की तुम्ही, थांबा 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 थांबा, हा इकडे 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 तिकडे ह्या रोडला जायचं आहे असं, ह्या रोडने तो बंद केलाय, बंद केलाय तो. पण त्या रोडला कसं बाहेर पडणार, खालून जावं लागेल. हा माती टाकली आहे.
काल आपण इथूनच गेलो ना. हा चंदन, काल आपण इथून.
हा बघा, <clears throat> आता इथून पुढे आलो सरळ, कारण मागच्या रोडला माती टाकली नाही तर आपण तिकडे बाहेर पडलो असतो लगेच. हा रोड सरळ पकडायचा, इकडे आला सरळ. हा बघा, हा रोड सरळ आपला कनेक्ट होते परत समृद्धी महामार्गाच्या इथे, samruddhi mahamarg. हा बघा, आपण या आता ब्रिजच्या इथे आलो. आता आपल्याला जायचं आहे त्या रोडला, मेन रोडला. मग आपल्याला परत ब्रिज खालून असं गेलं पाहिजे. हा बघा, ह्या ब्रिज खालून, हा बघा युटर्न मारलात, ह्या ब्रिज खाली आलात, काय ब्रिजकडून सरळ समोर हा बघा समृद्धी महामार्ग. हे बघा, लगेच तुम्ही इथे बाहेर पडणार.
म्हणजे एक पर्यायी मार्ग तुम्हाला सांगून ठेवला की इनकेस तुम्ही आलात आणि रोड बंद असला, पुढे जायला तुम्हाला काय नसेल साधन, तर हा एक पर्यायी मार्ग लक्षात ठेवा, तुम्ही इथून येऊ शकता. म्हणजे तुम्ही आता बघा, तुम्ही ह्या तुम्ही आता इथून येत असाल मुंबईवरून, इथून हा इथून आलात, इथून हा इथे समोर बॅरिगेट आहेत, बरोबर. समोर बॅरिगेट बंद असतील तर परत तुम्ही युटर्न घ्या, असं रिटर्न या, रिटर्न येऊन ह्या रोडने त्या ब्रिज खालून असं ते बघा हे जे डंपर वगैरे जातात ह्या रोडने सरळ गेलात ना की तो रोड सरळ बाहेर पडतो तिकडे पुढे त्या हायवेला, त्याच्यामुळे तुम्ही येऊ शकता बिनधास्त.